तोया भावा सापडला, सापडला निळा मने येते, सापडला रुका निळा मने येते, सापडला रुका. अशी टाळी वाजवली, जनार्दन स्वामी खरबडून जागे झाले. म्हणजे एकनाथ काय झालं? म्हणजे महाराज एक आण्याचा हिसाब सापडत नव्हता. तेव्हा जनार्दन स्वामीने सांगितलं एक आण्यासाठी एवढी रात्र काढू शकतो, म्हणजे दत्तात्रय भगवंत का दर्शन घडून आणावं. त्यांना गडावर घेऊन आलेले आहेत. दत्तात्रय भगवान फकीराच्या रूपामध्ये आलेले आहेत. जनार्दन स्वामीला सांगितलं, जनार्दन त्या कुत्रीचं दूध काढा. कुत्रीचं दूध काढलेलं आहे, झोळीतून शिळे तुकडे काढलेले आहेत, त्याच्यामध्ये कोठारीमध्ये टाकले महाराज आणि दोघं खात आहेत. एकनाथ महाराज म्हणले माझे गुरु ती बी फकीराच्या सोबत, बर ती बी म्हणजे कुत्रीच्या दुधात तुकडे खातात. जनार्दन स्वामीने ओळखीलं, अजून यांचं अज्ञान पण गेलं नाही. मग परत काही सांग तोच दिवस आला महाराज. आणि आल्यानंतर त्या टायमाला फकीराच्या रूपात आलेले होते, दूध खाल्ले खाल्ले महाराज. आणि एकनाथ महाराजांना सांगितलं हे कटोरा देऊन आण. ते गंगेवर गेले, माझ्या गुरुचा प्रसाद आहे म्हणून ती पाणी खाली न टाकता पिऊन टाकले. अजून सांगतो लक्षात ठेवा, आपण जेवल्या सुद्धा खरकट पाणी पिलं ना कधी आयुष्यात पोट दुखत नाही, लक्षात ठेवा, कधीच पोट दुखत नाही. आपण काय करतो, देतो फेकून, लक्षात ठेवा, पोट दुखत नाही कधीच. ते औषधी आपण हात एवढ्याला, लक्षात ठेवा. चला त्या विषयाकडे जायचं नाही मला, मी काय डॉक्टर नाही का वैद्य नाही, मला दत्त भगवंताकडे जायचं आहे, लक्षात ठेवा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
म्हणून गुरु शिव जावे रूप ध्यानासी आणावे. कारण का त्या भगवंत रूप आपल्या समोर आणावं. आपल्या ज्या गुरुने दिलेला मंत्र आहे त्या मंत्राची साधना करावी, तेव्हा त्या भगवंताचं रूप तुम्हाला पाहायला मिळेल. कारण का देवाचं रूप शक्यतो पाहायला मिळत नाही. मग ते कीर्तनाचा विषय मांडला होता, परंतु देव भेटेल तुम्हाला. योग याग विधी येणो सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. योगाने तुम्हाला देव भेटल. रावणाला देव भेटला, टिकला का?
नाही.
का टिकला नाही? ह्याचं कारण आहे तो सद्गुरू कोणी गेला नाही. तो जर सद्गुरू कोणी गेला असता रावण, एवढी लंका जळाली नसती. लक्षात ठेवा. मग आपण सुद्धा मानव देहाला आलेलो आहोत. आम्ही आतापर्यंत वडिला इतके पुचवले, काय काय बात्राने गुरुच अजून केला नाही. कारण का गुरु केल्याशिवाय मोक्ष प्राप्ती होत नाही, लक्षात घ्या. म्हणून गुरुवर भाव ठेवावा. कारण का आता गुरु आहेत नाही म्हणत नाही. आता गुरु कसे आहेत? गुरु चोऱ्या करी, शिष्य वड्याला मासे धरी. कारण का तुमचा बी उद्धार होत नाही, त्या गुरुचा बी उद्धार नाही. असे गुरु काय आहेत? गुरु कसे असावे? हो, निष्ठावंत भाव पाहिजे त्यापाशी. आपल्याला या संसारातून कसं तर बाजू संसारातून संसाररूपी नाव आहे ती काय करायची आहे? पहिल्या तीराला जायची आहे घेऊन. कुठं जायचं आहे? पहिल्या तीराला जायचं आहे. म्हणजे ह्या तीराहून त्या तीरावर न्यायचे आहे. ती सद्गुरूपी काय करावं लागेल? नाव वापरावी लागेल. तेव्हाशी ती त्या पहिल्या तीराला जाऊ शकणार नाही, लक्षात ठेवा. कारण का संसाराचं दुःख भरपूर आहे. हो, लक्षात ठेवा. तुम्ही मला उत्तर द्या, पहिला मुलगा झाल्यावर ढवळजन घालता का दुसरा झाला घालता घालता? वा वा, दुसरं काय चिंदाड आहे का? हा? पहिलं पोरग, दुसरं चिंदाड आहे. हा? जी तुम्हाला पहिल्या पोरला आनंद होता ते दुसऱ्या पोरला आनंद राहणार नाही. दुःख आहे, लक्षात ठेवा संसार. मी कीर्तनाला गेलो, सांगतो दृष्टांत, हा सांगतो दृष्टांत. कीर्तनाला गेलो कारण तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या, माणसाला दुःख कितीही पचविता येतं, आनंद पचविता येत नाही. आनंद पचविता येणार नाही, लक्षात ठेवा. कीर्तनाला गेलो, घराची पूजा वास्तुशांती होती, त्याच्या निमित्त सेवा होती. आणि सेवेला तिथं मी गेलो, गेल्यानंतर सेवा झाली, बैठकीत बसलो आणि म्हणलं महाराज छान झाली, म्हणलं घर बांधलं, सेवा झाली, घराची पूजा सगळी झाली व्यवस्थित. आणि ती गेलं ना महाराज, कुठे गेलं? हा, पहिले कुठं होतं? बाहेर होतं. आता उलट झालंय. पहिले काय व्हायचं? खायचं घरी, याला बाहेर. आता कसं आहे? खायचं बाहेर आणि ह्याला घरात. बघा उलट कसं झाले शास्त्र. हा, आणि त्यावेळेस हो ती गेलं ना तिकडं, त्याला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. घर बांधलं वाघमारे महाराजचं, कीर्तन झालं, कीर्तन झालं. जे म्हणतं हार्ट अटॅक आला का नाही, क्वाक. माझी पहिली गाडी गेली, दुसरी गेली, तिसरी गेली गाडी. पण जाणार कसं? माझं पाकिट तिथं अडकलं ना, मी अडकून बसलो पाकिटासाठी. हो, आणि त्यावेळेस महाराज तिथं मी एका सांगितलं, जा रे म्हणले, ते महात्मे कुठे गेले बघ. गेला बघायला, तो म्हणला महाराज गेले घे. आता म्हणलं खरं नाही. ते आणलं महाराज, नाही वास्तुशांती घर होतं का तिथं आणलं. मग तिच्या ती बहिणी इनी ही सगळ्या तिथंच ती, त्यांचं दुखणं माझं दुखणं सारखं, त्यांच्या साड्या माझं पाकिट. ती बी गडबड करायचं काय करायच्या, निघायचं आहे. बर गेल्या असत्या, नवऱ्याला सांगायचं काय? त्यासाठी साड्यासाठी कुठे ना ती तिथं. हो, एक म्हातारे चोंगच होतं, लय चोंगच असते तिथं. कारण का काय करायचं, कुलपा ठेवायचं सगळं. हो, आजारी पडलं आणि पोरानं सांगितलं, डॉक्टर साहेब आमच्या वडिलाला कुठला आजार नाही, मा-, मानसिक आजार आहे. म्हणले ठीक आहे. डॉक्टरनं सांगितलं, म्हणजे तुझा मुलगा इतका कर्तबगार निघाला, भरपूर कमी येतोय, तुम्ही काय म्हणे टेन्शन घेऊ नका. डॉक्टर साहेब हे नालायक माझे येते, मला माहिती आहे कसे आहेत. मी इकडे आजारी पडलोय म्हणे, तिकडे वाटोळं झालं घराचं. हा नाही म्हणे पोरं चांगले आहे. आणि त्यांनी म्हणजे लाख रुपये कमी लाख रुपये म्हणला. डॉक्टर साहेब म्हणला लाख रुपये कमी होले. ते म्हातार म्हणलं, डॉक्टर साहेब पन्नास हजार तुम्ही घ्या, पन्नास लाख तुम्ही घ्या आणि पन्नास लाख मला द्या. त्या डॉक्टरला म्हणला पन्नास लाख जाट्यावर हाटकडे खडा झाला ना. कारण का दुःख पचविता येत नाही, लक्षात ठेवा. आपलं सुख पचविता येत नाही, दुःख डोंगर राहू द्या, लक्षात ठेवा. आणि गेलं ना महाराजी, सगळे रडारे चालू. मी बी आता हात बांधून उभारलो बामट्यासारखा. काय करणार बाप, नाते काय काय रडाले ही कराले. मला त्याच्यात सोर सापडला. काय सापडला चोर? हो, ती माझी अण्णा कसे काय गेले? मी बी सोर लावला लगेच. अण्णा पाकिट देता मला कसं गेले? संसाराचं दुःख आहे, लक्षात ठेवा. हो, कारण म्हणून गुरुशी वदावे, रूप ध्यानाशी आणावे. म्हणून माझे तुकोबर आहे अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगा.
देव गुरुपाची आहे, देव गुरुपाची आहे.
गुरुपाशी आहे देव गुरुपाशी आहे.
आ देव गुरुपाची आहे, देव गुरुपाची आहे.
देव गुरुपाशी आहे, देव गुरुपाशी आहे.
आ वारंवार करू काय, वारंवार करू काय, म्हणून गुरुची बतावे, म्हणून गुरुची बतावे.
वारंवार सांगू काय, वारंवार सांगू काय, म्हणून गुरुशी भजावे, म्हणून गुरुशी भजावे.
म्हणून गुरुशी भजावे, वारंवार सांगू काय. माझे तुकोबाराय सांगतात, कारण आई एक मुलगा आहे, मुलगा आजारी पडलाय, लक्षात घ्या, ती डॉक्टरकडे घेऊन गेलेली आहे. डॉक्टर म्हणतात मुलगा एका तळमळत आहे, कारण का कळवळ आईला, आईशी कळवळ्याची जाते,
कळवळ्याची जाती
आईशी कळवळ्याची जाते,
आईशी कळवळ्याची जाती,
करीला भावे ना प्रीती, करीला भावे ना प्रीती.
करीला भाविन प्रीती, करीला भाविन प्रीती, भाविन प्रीती, भाविन प्रीती.
करीला भाविना प्रीती, करीला
ओ आईला कळवळ आहे, मुलगा आजारी आहे, तळमळत आहे आणि डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टर म्हणतात लाईन या लाईन ना, जर वेळ नसेल ना तुम्ही दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जा. आईला कळवळ आहे पण ज्ञान नाही, डॉक्टरला ज्ञान आहे पण कळवळा नाही. संताला कळवळा बी आहे आणि ज्ञान. आयशा कळवळ्याच्या जाती करी लाभावे ना प्रीती.
करीला भाविना प्रीती.
काय
येतो कळवळा म्हणून येतो कळवळा म्हणून
येतो कळवळा म्हणून या, येतो कळवळा म्हणून या.
बुडते जन नदकवे डोळा, बुडते जन नदकवे डोळा, येतो कळवळा म्हणून आ, येतो कळवळा म्हणून या.
आयतो कळवळा म्हणून या, येतो कळवळा म्हणून.
कारण का आईला कळवळ आहे पण ज्ञान नाही. डॉक्टरला ज्ञान आहे पण कळवळ नाही. संताला ज्ञान बी आहे आणि तुमच्या आमच्याबद्दल कळवळ आहे. लक्षात. कारण माऊली सुद्धा म्हणतात, ज्यावेळी निवृत्ताला मी गुरु केलो तेव्हा मला हे सगळं कळालं, विसुख संपूर्ण कळालं, तोपर्यंत कळालं नाही म्हणले मला. कारण मोक्षाचा मार्ग उघडे. काय काय लोक गुरुच करत नाही ती, त्याला माऊलीची ओवे दूध पहा पवित्र आणि गोडा, पशा तो त्याच्या पडद्याड, परी आवरुणे गोचिड शुद्ध काय सेविते. का कमला कंदा आणि दिदुरी नांदणूक एकाच घरी, परी आवरुणी चिखलच उरे. कारण का दूध पवित्र आणि गोड, दूध काय आहे? पवित्र बी आहे आणि गोड बी आहे. पण त्या गाईच्या सडाला आठ पडदे असतात, आठ पडदे. आणि आठ पडदे असताना तो काय करतो, त्या गाईच्या सडाला काय असतं? गोचिड असतो. गोचिड कोण असतो? गोचिड असतो, गोचिड. ती सात पडदे काय करतो? कातरत जातो, पण आठव्या पडद्याला हात लावत.